गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांक मुगाचो योकार बरे सकाळ झाली असा आणि आज प्रिनेशाची स्कूल साडेआठ असा आणि आजपासून स्कूल स्टार्ट सो आता महाराज नवप गेलो आता मागीर तयारी करतले मागीर वतलो स्कुलात तो सो आय दिसभरात कितें जाता तें तुमकां कळतले तो ब्लॉक पर्यंत पया ओके बाय बाय सारखं कर आयडी कार्ड सारखं कर चला चल बॅग सारखी घेते चल शाळा ते का समकी प्रिय शाळा म्हटल्या तिका साडे आठ शाळा आता आठ साडे सातासूनच स्टार्ट झालं या शाळेन या शाळेन आता इतल्या बेगीन शाळेत किंवा करतो वचून असं गेलो येवसुरी थारून आता था लेट तो डेडांक येतलो बरे असं म्हाका आरामात जेवण मेळटलें मस्ती करता आणि घेतले स्लाईन आणि फर्स्ट टाईम पहिले काल घेतलेले त्याने स्लाईम तर हा रांचे कुडीत आणि हा आता करप मटकीपासून दोन रेसिपी एक म्हटल्या मटकीची भाजी आणि एक म्हटल्या मटकीची आमटी सो आव कसे करता तुम्हाला दाखय आणि दरवेळी मी हा गोवन मसालो यूज करता आज गोवन मसाल माझ्याकडे नका लागून हा विदाऊट गोवन मसालो कसे करता ते दाखयता तुम्हाला आणि भाजी एका एक वस्तूपासून आपण दोन पदार्थ कसे करू शकता हेही दाखयता तर चला स्टार्ट करूया त्याच्या पहिली माझा जो किचन असा तो जरा सेट करुनी तर हंगा हांव किचन मातसो निवळ करता कारण की आज रेसिपी तुमका ते असं मॅसी असले न्ही की ते पळोवपाक सुद्धा बरे दिसता आणि रेसिपी कशी दिसपा जाय बरे दिस सो हो म्हाजो प्रयत्न चालू असा आणि आज प्रिनेशाक हांवें टिफिनाक असे काही खास असे ना एक्चुली असं हे ठरव ना किती दिवप मोस्टली हा ठरता आणि किती जाता भरगी जर खाताली ते जे आम्ही पदार्थ देतात ते तर ते बरे दिसतात त्यांना टिफिनात पण ते खायना मागीर ते विचार पडटा तर हा हवे दोन ही जी पाकिटं असा नी दोन पकिटं घातलेली असा मटकीची आणि दोन बटाटे मोठे चिरलेले असा असे मिडियम साजचे चिरलेले असा आणि स्वच्छ धुले त्याच्या उपरणात आता हा हो, हे कुकर लायता कुकर लायता त्या लायता कुकर आता हे मिनिमम पाच शिटयो काढतले आणि बंद करतले कुकर तेल दोन चमचे तेल घातलेले असं हा दोन चमचे म्हटल्या दाखवता दोन चमचे म्हटल्या दोन पळी हे बघा ही हे जो असता नी दोन पळी तितले गरम ह्या लागतात तो हो एक रफली च कानो असा सो घालता

को तांबडो झा टमाटो घालूया आले लसूण ओलीपती मस्त मऊ जो आता हंगा टमाट आणि कदो बी बरं भाजला असा आता ह्याच्यातून सातशी हळद घातली वे बरे शिजले गेले असा एक गाळून घेते आयदनात त्यातले कारण यातले अर्धे आमक भाजी एक घेऊची असा आणि अर्धे आमटी करपा आता ही सोय भाजली गेली असा आता ही हा सोय काढत सई जी आमी भाजली नी आता ती थंड करपाक दवरली हा तो सर आम्ही मटकीची भाजी करूया आणि हंगे दोन चमचे तेल घातलेले असा पॅनात आता तेल मात तापोनी एक चमचा सासव घालूया सासवां बरी तडतडू जाय आणि त्याच्या उपरांत दहा बारा करविला घाला करविलांनी भाजी एक टेस्ट बरी त्याच बरोबर, हे आले लसूण पेस्ट जी हा स्वतः तयार केली एक चमचो असा ही आता ही घालून मिक्स करूया आणि हींग घालता हा पाव चमचो आता हे सगळे एकजीव करूया आणि जे आले आणि लसणूची कच्ची जी टेस्ट असा ती मात्शी भाजून काढूया म्हणजे ती वसपाला ती भाजी खातर अशी कच्ची कच्ची लागतली तुम्हाला लसूण आणि आले असे तोडाक लागतले बरे लागपाना सो ते बरे भाजून घेऊया हांगा हांवेन एक चमचो जिरेपूड एक चमचा धणेपूड एक चमचो कश्मीरी चिली पावडर तर हे सगळे मसाले आमक हे घालपचे असा आणि हे सगळे सर्वात पहिली एकजीव बरे भाजून घे ह मीठ घालता चवीनुसार मीठ आत्ताच जेडे जेणेकरून मसाले वांगडा मिक्स जातले मीठ आणि ते सारखे लागतले तर आता हे सगळे एकजीव करूया आम्ही तर हा हा एक बारीक चिरलेला कांदो घातलेलो असा आणि एक बारीक चिरलेला टमाट आता हे सगळे एकजीव करपचे आणि एका तेल सुटले त्या उपरांत तुम्ही समजून जाया की हे जे मसाले असा हे सारखे कांदे टमाटात उतरलेले असा आणि तुमचे कांदे आणि टोमॅट टोमॅटोजनी असे मेल्ट टाईप जातले माते तुमकां कळतलेच आता हे सगळे एकजीव करूया हंगा आमचो कांदो आणि टमाट बऱ्यापैकी मऊ ज्लो असा आणि तेल सुद्धा सुटलेले असा आता मी शिजलेले मटकी आणि बटाट असा ते घालूया बरे उदक घालपाना कारण की आमका ही सुकी भाजी करपाची असा तिका लागून जाय तुम्ही उदक घालून मातशी पातळ भाजी म्हणता पण तशी सुद्धा करू शकता पण मला तशी नाका हांव सुकी करता आता हे सगळी भाजी घालूया आणि ती हलकी एक जीव करपाची कारण की ती ऑलरेडी शिजलेली असा तिका लागून अजून रॅप कशी जातली सो हलक्या हातात तुम्ही ही भाजी मिक्स करपाची बरे आ, ही मिक्स करताना हांव त्याच्यात गरम मसाला घालता एक चमचो हो माझा अंदाज असा एक चमच्याच्या अंदाजात घालता तुम्ही सुद्धा तुमच्या तिकटानुसार तुम्ही गरम मसालो घाला आता हे सगळे एकजीव करूया आणि हर झाकण दुन एक वाफ काढूया कारण की ही ऑलरेडी शिजलेली असा अजून चढ शिजोवची ना फक्त एक सेकंड म्हटलं तरी हरकत नाही एक सेकंड दवरुपचे हे एक सेकेंड आसा असा आणि आमची भाजी तयार असा आता वली कोथमीर घालता आनी सय घालता इल्ली आता हे सगळे हलके एकजीव करुया आणि ही भाजी खावपाक रेडी आसा ही रेसिपी तुमकां कशी दिसली म्हाका कमेंटात नक्की सांगा एक एक मसालो घालता सर्वात पहिली तिखालाल भाजेत हवे घाललं की सगळे तिखट कसे जातले हो माझं अंद हा घालता त्याचबरोबर मोस्ट इम्पॉर्टंट गरम मसालो, हे सगळेच घालता पकिट पूड धनेपूड आणि परत कश्मीरी चिली पावडर थोडीच घालूया आता हे सगळे एक जीव घालून मिक्सराक वाटून घेपाची सामके बारीक चला आता वाटा खोलगड असे आयदान घेतलेले असा आणि त्याच्यात दोन चमचे तेल घातलेले असा तेल बरे तापले त्या उपरांनी दहा बारा करवीला घालूया करवीलान टेस्ट बरी येता त्याका लागून आणि त्याचबरोबर पाव चमच हिंग आणि हे सगळे एकजीव करून यात आम्ही घालूया आता बारीक चिरलेलो एक कांदो आणि टमाट आता हे सगळे एकजीव करपाचे आणि माते मऊ करत दिवपाचे कांदो टमाट मऊ झाले आसा आता आम्ही जे वाटलेले वाटण असा वाट ते घालूया त्याच आयदनात हे मटकीचे उदक असा ते घालूया आणि आता तेही आम्ही या वाटणात घालूया आता हे सगळे एकजीव करूया आम्ही चवीनुसार मीठ घालपाचे आणि हे सगळे एकजीव करून हेक बरी उकळ येऊ देऊया आणि उकळ येऊ देऊनच मागीर आम्ही हे जे शिजलेले मटकी आणि बटाट असा ते घालूया नाले एकदमच ते मेल्ट जातले तर हा तुम्ही पळ शकता आमच्या आम तोडाका म्हटल्या आमटीक बरी उकळ आयिल्ली असा आता आम्ही हे शिजयले जे मटके आणि बटाट असा ते घालूया आणि हे सगळे एकजीव करून एक उकळ अजून येऊ देऊया आमटी आमची बरी शिजलेली असा आता हावे वली कोथमीर घातली बारीक शिरलेली आणि अशा प्रकारे आमची ही मटकीची आमटी तयार असा बरे आईचे हे दोन रेसिपी तुमकां कसे दिसले म्हाका कमेंटात नक्की सांगा आणि तुमच्या घरा नक्की ट्राय करून पयााया रेसिपी तुम्हाला कशा दिसल कमेंटात नक्की सांगा गॅस बंद करते हंगा माझे जेवण झाले असा मातसो जो किचन निवळ करतो रोला तो आता निवळ करता आणि येस आणि मग खूप बरे दिसले की बेगीन झाले जेवण बेगीन म्हटल्या टायमारूच झाले आणि आज हांवें उदक तापोवन दवरलें न्हांवपाक लागून आतां हांव न्हातलें एक जाली आजून अर्दो वर रावलो प्रिनी शेवपाक चलो फिर वन आवर लेटर हे जे तोंडाक केल्ले हांवें मटकीची आणि मटकीची भाजी शीत आळशी लोक लो। असा त्यांच्या त्यांना आम्ही या सोफ्याचे सोफो भतरच दौरलो आणि त्यांना निजपे असून स्पेशल सोफो असा त्यांच्या खाती आणि स्पेशल खेळपाव दहा पितली मम्मा आली फे तर हंगा रात्रीची साडे बारा झाली आणि अजून दिनेश काम करता आणि आज म्हणता लास्ट असा पोळोया चला पोळया किती करता तो अरे भैयाजी हो गे तुम्हाला yeah. जाल तुझे हा सकल आशिले ते अरे वा कंदील फायनली आसा दिनेशचे आता फाल्या वतले चलो अशा प्रकारे दिनचुल्याचे कंदील झालेले असा आणि आता तो फाल्या ओ माय गॉड ते जाऊया ते बाजर येतले हा तर अशा प्रकारे दिनेश आले कंदील फायनली झाले असा आणि आता तो आता तो विचपाक येता आणि माझोही ब्लॉग एंड करपाची वेळ so, सो आय होप तुम्हाला आयचो ब्लॉग आईची रेसिपी आवडली असतली व्हिडिओ आवडलो जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचेर नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा पळया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट